बिबट्या मांजर कुळातला प्राणी, तो कुठं कंपाऊंडमध्ये अडकणार?
हो.
बिबट्याला कुंपणात बंद करणंही शक्य नाहीये.
नाही जर का उपद्रवी व्हायला लागले, तर त्यांची शिकार करणं भागच आहे. म्हणजे ही शिकारीची पद्धत अशी आहे, की तुम्ही किती मारता याच्यापेक्षा ती मानसिकता, त्यांचं बिहेवियर कसं बदललं जास्ती महत्त्वाचं.
आणि अगदी बिबट्या मांजर कुळातला प्राणी, तो कुठं कंपाऊंडमध्ये अडकणार आहे?
हो.
मांजर कुठं घरात पाळता येतं का?
हो. <chuckles>
का ज्याला बाहेरच जाऊ देणार नाही.
हो.
बरोबर आहे. बिबट्याला कुंपणात बंद करणंही शक्य नाहीये.
नाही ना.
हं. तर मग याच्यावरती उपाय म्हणून काय अ, काय-काय गोष्टी अ, सुचवता येतील आपल्याला सरकारला, की सरकारने ह्या-ह्या गोष्टी केल्या तर अ, म्हणजे काही तात्कालिक आत्ता तातडीनं करावयाच्या गोष्टी आणि लाँग टर्मच्या गोष्टी असं काय सुचवाल?
हां, हां. हं. हां. हो. तर तर या कायद्यामध्ये जी शिकारीवर पूर्णपणे बंदी होती, कुठल्याही प्राण्यावरती, तर ती काही त्रिकालाबाधित तत्व म्हणून स्वीकारता येत नाही.
हो.
हं.
बरोबर.
त्यांची संख्या इतक्यापेक्षा वाढली, ते जर का उपद्रवी व्हायला लागले, तर त्यांची शिकार करणं भागच आहे. दुसरा कुठलाही उपाय चालणार नाही. तर नसबंदी वगैरे करून काही होणार नाही. नसबंदी कधी, तर तुम्ही जर का आधीच अँटिसिपेट केलं, की हां, अजूनही वीस वर्षांनी हा प्रॉब्लेम वाढणार आहे, तर आत्ताच त्यांची प- संख्या वाढ कमी करावी.
बरोबर.
प्रॉब्लेम झाल्यानंतर नसबंदीला सुरुवात केली, हे तहान लागल्यावर विहीर खणण्यासारखं आहे.
हां, म्हणजे लोकसंख्या वाढून गेली आता भरमसाठ आणि आता नसबंदी करून काय?
हां. <chuckles> बरोबर. त्यामुळे आत्ता या स्टेजला बिबट्याचा प्रॉब्लेम आहे ऑलरेडी, तर नसबंदीने काही होणार नाही. हं. तर मग आत्ता शिकार करावीच लागणार आहे. ज्या भागात प्रॉब्लेम आहे, त्या भागामध्ये शिकार करावी लागणार आहे. हा झाला परत आपत्ती व्यवस्थापनाचा मुद्दा.
बरोबर.
लाँग टर्मसाठी तुम्हाला शिकारीचे व्यवस्थित काहीतरी नॉर्म्स ठरवावे लागतील.
हं, हं.
एक व्यवस्थित व्यवस्था लावायला लागेल.
हं, हं.
हं. बरं, उद्या नुसती शिकारीला परवानगी दिली, तर मग एकतर लोकांकडे बंदुका आहेत का? शेतकऱ्याकडे बंदुका आहेत का?
बरोबर.
बरं, सगळ्यांच्या हाती बंदुका याव्यात हे हे योग्य आहे का? आपल्या देशात ऑलरेडी धर्मावरून, जातीवरून एवढे तंटे, आणखीन लोकांच्या हातात शस्त्र आली तर काय होईल हे सांगता येतं का?
सर बांधावरनं एकमेकांचे जीव घेतात लोकं, क- काठ्या-कुऱ्हाडींनीच.
<chuckles> बरं, बंदुका आल्यानंतर काय करतील?
बंदूक आल्यावर तर फारच
त्यामुळे सरसकट लोकांकडे बंदुका याव्यात हे पण योग्य नाही. पण शिकारीची एक व्यवस्था लावायला लागेल कायमस्वरूपी. हं.
हं.
ज्याच्यामध्ये अ, एक प्रकारचं नियंत्रण पण असेल, म्हणजे परत तुम्ही सगळे ते मारून ते जात नामशेष केले असं पण होणार नाही. अभयारण्य ते राहतीलच.
हो.
ओके. तर ती अभयारण्य ते राखलीच पाहिजेत. पण प्राणी अभयारण्याच्या बाहेर ज्यावेळी येतात, त्यावेळेला अ, शिकार करण्याची एक काहीतरी व्यवस्था अशी लावली पाहिजे, की ते अल्प प्रमाणात राहतील. पूर्णपणे त्यांचा नायनाट करण्याची आवश्यकता नाही. पण त्यांना माणसाची भीती राहिली, की ते समोरासमोर किंवा गावात येऊन अटॅक केला अशा गोष्टी होणार नाही. हं.
आणि तुम्ही जे वारंवार पारंपरिक पद्धतीची शिकार हे जे म्हणताय, तर ते का?
हो.
म्हणजे सरकारने ठरवून जर अ, सरकारनंच वन विभागानंच अ, काही मारून संख्या कमी केली तर असं का नाही?
हां. हो, हो. तर तर पारंपरिक पद्धतीच्या शिकारीमध्ये काय असतं माहिती आहे का? आता उदाहरणार्थ मेळघाटच्या बॉर्डरवरती तिथल्या लोकांशी बोललो होतो. तर त्यांची तिथे मूळची हे काय होती माहिती आहे का, की शेतीला सुरुवात करायच्या आधी एक शिकारीचा आठवडा असायचा.
त्या काळामध्ये अख्खं गाव उठायचं.
हं.
अख्खं गाव जाऊन ते शिकारी त्या तिथलं गाव गावच्या जवळचं जे जंगल असेल ते जंगल उठवायचे.
हं.
बीटिंग ज्याला म्हणतात, हाकारे घालणं.
हं.
ओके.
हं, हं, हं.
तर ते हाकारे घालून प्राणी मग तिथून डिस्टर्ब होऊन बाहेर पडतात.
बरोबर. हं.
ते हाकारे घालून बाहेर पडलेल्या प्राण्यांना मारायचं.
हं.
आता ह्याच्यामध्ये असं असतं की मारली जातात दोन तीन रानडुकरं, पण भीती बसते आणखीन पन्नासांना.
हं. बरोबर.
बरोबर.
हो.
म्हणजे ही शिकारीची पद्धत अशी आहे की तुम्ही किती मारता याच्यापेक्षा त्यांची मानसिकता, त्यांचं बिहेवियर कसं बदलता ह्या याला जास्ती महत्त्व आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही सुरुवात जिथनं केली की भीती संपली, तर ही पारंपरिक पद्धतीची शिकार यासाठी का ती भीती परत बसली पाहिजे त्यांच्या मनात.
हां, म्हणजे पण आता काय झालं आहे माहिती आहे का, अनेक या परंपरा आता नाहीशा झाल्या.
हं, हं.
कारण ती कम्युनिटीच एकतर आता सगळी विस्कळीत झाली आहे किंवा त्यातली जी नवीन पिढी आहे त्यांना आपल्या दोन पिढ्या आधी शिकारीची काय कौशल्य आपल्या पडजोबांकडे होती हे नवीन पिढीला माहिती आहे असं पण नाही.
हं, हं. हां, पण ते पूर्ण तुटलंय असंही नाही, कारण की मी जिथं हां, राहतो तिथं वैदू समाजाची वस्ती आहे माझ्या गावात आणि अ हो.
पूर्ण तुटले असं पण नाही. हो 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 हो. काही काही ठिकाणी ते अजूनही आहे. त्यामुळे ती परत आणण्याचा प्रयत्न करणं हा एक प्रयत्न करता येईल.
हं, हं.
ओके. पण त्याखेरीज इतरही गोष्टी काही बंद नाही आहेत.
हं.
म्हणजे उदाहरणार्थ लोक वाघाच्या कातडीला किंवा हत्तीच्या सुळ्यांना किंवा ह्याला जर का महत्त्व आहे तर त्याचा नियंत्रितपणे पण व्यापारी तत्वावर उपयोग करणं काही चुकीचं नाही आहे.
हो, मी पुढे हाच प्रश्न विचारणार होतो तुम्हाला, की काही अ, शेतकरी संघटना किंवा काही लोक अ, असं म्हणतात की वाईल्ड लाईफ फार्मिंगला परवानगी दिली पाहिजे.
हां, हां. हां. आता अशी मागणी करता आहेत. तर हां, तर आता उदाहरणार्थ चीनमध्ये या गोष्टींना खूप मागणी आहे.
हं.
ओके. तर एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये भारतातून खूप वाघ चोरून मारून ते चीनला पाठवले गेले. आता ते कमी झालं आहे.
हं, हं.
आणि का कमी झालं आहे माहिती आहे का?
हं.
चीनने स्वतःच वाघ पाळून त्याचा वापर सुरू केला आहे.
हो.
त्यामुळे त्यांची शंभर टक्के नाही तरी त्यांची बरीचशी गरज त्यांची तेच भागवतात. त्यामुळे बाहेरून येणारी तस्करी आपोआप कमी झाली आहे.
म्हणजे त्यांच्याकडे वाईल्ड लाईफ फार्मिंग ऑलरेडी सुरू झालंय.
ऑलरेडी सुरू झालं आहे. जगात इतरत्र आहे. आता गेल्या वर्षीची गोष्ट आहे, पाकिस्तानमध्ये मारखोर म्हणून एक पहाडी मेंढीची जात आहे. त्याचे शिंग अशी वळणदार आणि अशी खूप मोठी असतात.
हो.
तर त्या मारखोरचा एक चांगला मोठा नर आणि भरपूर चांगली शिंग असलेला नर मारण्यासाठी एका युरोपियन माणसाने दोन लाख डॉलर दिले,
बाप!
जे काही अंशी तिथल्या वनखात्याला आणि काही अंशी तिथल्या लोकल लोकांसाठी गेले.
हं.
एका मारखोरसाठी दोन लाख डॉलर,
<unintelligible>
एका वाघासाठी पाच लाख डॉलर द्यायला तयार होतील लोक.
बाप!
लक्षात आलं? पण किती वाघ मारायचे, कुठले मारायचे, कुठल्या ठिकाणी मारायचे, ते मारताना इतर कोणाला इजा होणार नाही, ह्या सगळ्या प्रकारची काळजी कशी घ्यायची याची एक व्यवस्था निर्माण करावी लागेल.
तर हे दुसरं म्हणजे पारंपरिक व्यवस्था जर का तुम्हाला परत आणता आल्या काही बाबतीत तर उत्तमच, नाहीतर नवीन प्रकारच्या व्यवस्था निर्माण करता येतील. आता हे टेक्नॉलॉजिकली शक्य आहे,
हं. बरोबर.
कारण आता नाईट विजन कॅमेरे आहेत, मग तुम्हाला प्राण्यांना ट्रॅक करता येतं, ए आय वा कॅमेरा ट्रॅप लावता येतात, ए I वापरता येतं, G P S आहेत, ओके.
हं. बरोबर. बरोबर, G P S G P S tag कर.
आणि त्यामुळे आता ही गोष्ट टेक्नॉलॉजीच्या मदतीने सुद्धा अधिक सुलभ, पण त्यातून सरकारला उत्पादन मिळवून देणार, उत्पन्न मिळवून देणारी किंवा स्थानिक लोकांना उत्पन्न मिळवून देणारी अशा तऱ्हेची करता येतील. आणि तसं करणं काही चुकीचं नाही आहे.
हं, हं.
ते करणं का चुकीचं होतं, तर त्यात बऱ्याचशा प्रमाणात स्मगलिंग होत होतं आणि इतक्या प्रमाणात होत होतं की हे प्राणी नामशेष होण्याची वेळ आली.
हो. बरोबर.
आता उलट आहे, आता त्यांची संख्या अतिरिक्त झाली आहे म्हणून प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
तेव्हा आता या गोष्टी परत सुरू करायला हरकत नाही.
हं.
त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याची व्यवस्था कशी करायची हा खूप बारकाईने विचार करून करण्याचा मुद्दा आहे.
म्हणजे आता म्हणायला आयडियली ठीक आहे ते.
हां
पण अ, प्रत्यक्षात उतरवतानाची जी व्यवस्था असावी लागेल त्याच्यावरती काम करावं लागेल खूपच.
हां म्हणजे हो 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 चांगली व्यवस्था लावणं म्हणजे नुसता कायदा केल्याने भागत नाही, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची व्यवस्था तुम्ही कशी लावली ह्याच्यावर खूप अवलंबून असतं. म्हणजे उदाहरणार्थ आत्ताच प्राण्यांनी शे शेताचं नुकसान केलं तर नुकसान भरपाई द्यावी असा कायदा आहे, पण ते नुकसान मोजायचं कोणी, कसं, ते व्यवहार्य आहे का, प्रत्यक्षात ते अंमलात आणलं जातं का, त्यात भ्रष्टाचार होत, व्यवस्थेच्या नावाने काहीच विचार झालेला नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे चांगला योग्य कायदा असूनसुद्धा प्रत्यक्षात शेतकऱ्याचं नुकसानच चालू आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे नुसतं धोरण नाही, त्या धोरणाबरोबर व्यवस्था निर्माण करणं हा खूप मोठा भाग आहे.
अ, आता तुम्ही शिकारीचा अ, उपाय जो सांगतायत, पण याच्यावरती अ, हेच आता वन्यजीव प्रेमींचं जे पुन्हा म्हणणं येईलच, की तुम्ही म्हणजे अ, भावनिक पण करतील, अ, अहिंसेचं तुम्ही जे सांगितलं ते सगळं आणि अ, ते असली कारणं देतील की तुम्ही त्यांचं जंगल तोडलंय, त्यामुळे ते आता तुमच्या घरात येणारच.
हां. हो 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 हो.
म्हणजे ते काल परवा मी कुठेतरी ऐकलं की मुळशी पॅटर्नमधला तो जो डायलॉग आहे, की आता तुम्ही आमची शेतं हे केली त्याच्यामुळं आम्ही तर त्या पद्धतीनं तुम्ही आता त्यांच्या जंगलात गेलात त्यामुळे ते तुमच्या घरात येणार, असं काही जे आहे तर ते
हां. हो हो. हां. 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 तर मी मगाशीच म्हटलं की त्यांची भूमी वेगळी आणि आपली भूमी वेगळी आहे, हाच मुळात गैरसमज आहे.
बरोबर.
आत्तापर्यंत अगदी म्हणजे शंभर वर्षापूर्वीपर्यंत, पन्नास वर्षापूर्वीपर्यंत दोन्ही एकमेकांमध्ये मिसळूनच नेहमी वावरत होते.
बरोबर.
हा आपला मुळातलाच गैरसमज काढला पाहिजे की त्यांची ते ते जंगलात राहायला पाहिजे, ते आमच्या इथे यायला नको, असं होणार नाही आहे.
हं, हं.
बरं, जंगलात खायला मिळालं नाही तर ते मनुष्यवस्तीत येतात, हा एक खूप मोठा गैरसमज आहे, ते खरं नाही.
हं, हं.
की परिस्थिती अशी आहे की आपण शेती करतो म्हणजे काय करतो, आपण कुठल्या वनस्पती पिकं म्हणून वा वापरतो. वनस्पतींना सुद्धा स्वतःचं संरक्षण करण्याचं काहीतरी असतं.
बरोबर.
ओके. आणि मग ते काहींचे काटे, काहींची विषारी द्रव्य, काहींची वाईट चव, काहींना वाईट वास, अशांनी ते आपल्याला प्राण्यांनी खाऊ नये असा उपाय कमी जास्ती प्रमाणात करत असतात.
हं. हं.
आपण पिकं म्हणून कुठल्या वनस्पती लावल्या तर ज्यांचं पोषण मूल्य चांगलं आहे आणि ज्यांच्यामध्ये असे काटे, कडू चव वगैरे कमीत कमी आहे, असे आपण निवडून पिकं म्हणून वापरले.
हं, हं. हं. बरोबर.
त्यावर आपण पिढ्यानपिढ्या त्यांच्यामध्ये परत सिलेक्शन करून चांगले चांगले ब्रीड निर्माण केले, त्यांची चव चांगली आहे किंवा दाणा मोठा आहे किंवा जास्ती गर आहे, अशा अशा विविध जाती प्रजाती आपण निर्माण केल्या.
बरोबर. बरोबर.
मग जे आपल्याला खायला चांगलं आहे ते त्यांना खायला वाईट कशाला असेल?
बरोबर आहे.
म्हणजे जंगलात खायला मिळत नाही म्हणून ते बाहेर येतात असं नाही आहे, तर इथं खायला जास्ती चांगलं आहे म्हणून येतात.
हं, हं. बरं.
इतके दिवस काय येत नव्हते तर माणसाची भीती नव्हती म्हणून येतात.
हं, हं.
जर माणसाची भीती गेली तर जंगलं ओस पडतील आणि ते तुमच्या इथंच येऊन राहतील.
बरोबर. आणि तुम्ही अ, तुमचं लेख मी जो वाचला होता ॲग्रोवनचा, त्यात तुम्ही तसं म्हटलंय पण की मुळात माणूस राहायला जागा जी निवडतो तर ती प्राण्यांना राहायला.
हो, आपण मनुष्यवस्ती कुठे होते? जिथं पाणी वर्षभर आहे, किंवा समजा नसेल तर माणूस बाहेरून पाणी आणतो, पण तिथे वर्षभर उपलब्धता निर्माण करतो, मग आजूबाजूला शेती करतो.
बरोबर.
आपण जो कचरा टाकतो त्या कचऱ्यामध्ये सुद्धा प्राण्यांना खाण्यासारखं बरंच काही असतं.
बरोबर.
हां, तर आता आता हां आता आता मुंबईत जवळ जेवढी जे बिबटे आहेत किंवा भोपाळच्या जवळ भोपाळच्या शहरात शिरणारे सुद्धा वाघ आहेत, हे कशावर जगतात?
हं. हं. हं, हं.
तर खूप मोठ्या प्रमाणावरती माणसाच्या व्यवस्थेमधून निर्माण होणाऱ्या घुशी म्हणा, भटके कुत्रे म्हणा, मग पोल्ट्री, आणखीन हे तुमचे स्लॉटर हाऊसेसचं जे वेस्ट आहे त्याच्यामुळे त्यांना भरपूर खायला असतं आणि म्हणून ते मनुष्यवस्तीजवळ एवढे वावरू शकतात.
हं, हं. बरोबर.
आणि त्यामुळे अन्न आणि पाणी हे दोन्ही जंगलापेक्षा मनुष्यवस्तीजवळ नेहमीच जास्ती उपलब्ध असतं.
हं, हं.
मग प्राणी जंगलात राहतात असा आपला जो समज आहे तो याच कारणामुळे आहे की ज्यांना माणसाची भीती असते ते माणसं टाळ ते माणसाजवळ यायला टाळतात.
बरोबर. बरोबर.
ती भीती जर का गेली तर ते मनुष्यवस्तीत शिरणार, त्यांच्या नैसर्गिक स्वभावाप्रमाणे शिरणार आणि ते तुम्हाला थांबवता येणार नाही. जरी तुम्ही जंगलात किती शेळ्या सोडल्यात तरी हे थांबवू शकणार नाही.
हां. हे तुमचं काय मत आहे याबद्दल नेमकं, की हे जंगलात अ, शेळ्या सोडू म्हणत आहेत आणि आमच्या काही शेतकरी अ, मित्रांचं असंही म्हणणं आलं की मग ते शेळ्या दहा हजार रुपयाला घेण्यापेक्षा आमचे गोरे घेऊन जा दोन हजार रुपयात आणि ते सोडा.
तर हां, हो, किंवा एवढा खर्च करण्यापेक्षा आमचं नुकसान होतं आहे, आम्हाला भरपाई द्या, <laughs> तरी आमचं भागेल.
पण हो, पण तुमचं काय मत आहे यावर?
तर मी म्हटलं ना की या सगळ्या गोष्टी अज्ञानातून आलेल्या आहेत आणि हे जे काही निसर्गाबद्दलच्या चुकीच्या समजुती श्रद्धांसारख्या आपण जपल्या आहेत की जंगल हे त्यांचा भाग आहे, हा आमचा भाग आहे, किंवा जंगलात खायला मिळालं नाही तर ते मनुष्याच्या जवळ येतात.
हो. हं. हं.
या सगळ्या चुकीच्या समजुतीवरती हे अवलंबून आहे.
हं, हं.
या सगळ्या चुकीच्या समजुती आपण मगाशी आपला बोलता बोलता विषयांतर झालं की तुम्ही जंगलं जर का जास्ती सुधारलीत
हो. हो.
तर ते माणसाकडे येण्याचे बंद होतील का?
हं, हं.
तर जंगलं चांगली राखणं, हॅबिटॅट रेस्टोरेशन या सगळ्या आवश्यक गोष्टी आहेत, पण त्या पुरेशा नाहीत.
हं. बरोबर.
म्हणजे तुम्ही ते केल्याने उपद्रव कमी होईल का?
हं, हं.
तर नाही.
हं, हं.
ते करणं आवश्यक आहे. आपल्याला जंगलं पाहिजेत, आपल्याला जास्ती मोठी जंगलं झाली तर पाहिजेत. ज्या ठिकाणी डिग्रेड झालेलं आहे तिथे परत निसर्ग परत उभा राहायला पहिल्यासारखा, तर ते आपल्याला हवं आहे, हे आवश्यक आहे.
बरोबर.
पण त्यांनी ही समस्या सुटणार आहे का? तर त्यांनी ही समस्या सुटणार नाही आहे.
बरोबर.
जंगलं कमी आहेत म्हणून ते मनुष्यवस्तीत येत नाही आहेत, तर इथं खायला प्यायला जास्ती चांगलं आहे म्हणून येत आहेत, ही एक गोष्ट.
बरोबर.
बरं, तुम्ही जंगलं जर का चांगली वाढवलीत आणि ते प्राण्यांना योग्य झालं तर उद्या त्यांची संख्या वाढेल आणि त्यांना ते अपुरं पडेल, मग ते परत पुन्हा बाहेरच पडतील.
बरोबर.
हां, म्हणजे कुठल्याही दृष्टीने विचार केला तरी चांगली जंगलं राखणं हे आवश्यक जरी असलं तरी ही समस्या सोडवण्यासाठी पुरेसं नाही.
शेती, शिक्षण, रोजगार, आरोग्य, लोकांचा आवाज, लोकविकास मंच. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.